मी आज शिवरायाच्या साक्षीने माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन तुमच्या समोर सांगतोय की जे मी बोलतोय ते तसंच्या तसं ठरलं होतं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा काळ वाटून घ्यायचा हे ठरलं होतं. हे मी माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन शिवरायाच्या साक्षीने तुम्हाला सांगतोय.
आदित्यला सीएम पदासाठी तयार करतो आणि मी स्वतः दिल्लीला जातो, असं devendra fadnavis मला म्हणाले होते.
उद्धवजींना अधूनमधून काही उपरती होत असते. uddhav thackeray हे इल्युजनमध्ये जगणारे व्यक्ती आहेत, भ्रमात जगणारे व्यक्ती आहेत. जसं मेटावर्स असतं ना, तसं एक त्यांनी स्वतःचं मेटावर्स तयार केलं आहे. एक त्यांनी आपलं भ्रमजग तयार केलं आहे आणि त्या जगाचे राजेही तेच आहेत, त्या जगाचे नियमही त्यांचेच आहेत, त्या जगाचे मूल्यही त्यांचेच आहेत आणि निर्णयही त्यांचेच आहेत. अशा या जगात जगणाऱ्या व्यक्तींनी त्यांना अचानक हा भ्रम होतो की devendra fadnavis हे आदित्य ठाकरेंना ग्रूम करून मुख्यमंत्री बनणार होते आणि असा शब्द त्यांनी दिला होता. सहा वर्ष काय म्हणत होते की अमित शहा साहेबांनी वचन दिलं होतं.
वचन दिलं
सहा वर्षांनी ते बदललं. आता आता देवेंद्र फडणवीसने शब्द दिला होता. तुम्हाला एक सांगतो बघा, काय असतं, खरं बोलायला विचार नाही करावा, खोटं बोलायला एक खोटं लपवायला दुसरं खोटं, दुसरं लपवायला दुसरं, आणि मग ते सगळं एक्सपोजच होतं. सो आफ्टर सिक्स इयर्स जेव्हा ते हे म्हणतायत, माझं त्याला एकच उत्तर आहे की माझं डोकं ठिकाणावर आहे, त्याच्यामुळे मला हे समजतं की कोण कुठे जाऊ शकतो, कोणाची कुठे जाण्याची क्षमता आहे. हा हे मी जरूर म्हटलं होतं त्यांना जेव्हा मला माहिती होतं की आदित्य ठाकरेंना लढायचं आहे आणि त्यांच्याकडे डिस्कशन चाललंय की नाही लढावं की नाही, त्यावेळेस मी त्यांना हे निश्चितपणे म्हटलं होतं की तुम्ही आदित्यला लढवा. याचं कारण हा चर्चा केली होती.
तुमच्याशी चर्चा केली होती लढाई.
मी त्यांना म्हटलं होतं की जरूर लढवा. त्याचं कारण मी त्यांना सांगितलं होतं की उद्या जर तुम्हाला तुमचा पक्ष त्यांच्याकडे द्यायचा असेल तर ॲटलिस्ट पब्लिकमध्ये जे निवडून येतात ते जर पक्षाचे प्रमुख राहिले तर एक पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो.